Welcome back to Illustration Guy Sumit. आणि हा व्हिडिओ मी पोस्ट करतोय कारण का त्याची दोन दोन कारण आहेत. पहिली गोष्ट की आपल्या चॅनलचा लोगो चेंज होतोय आणि आपल्या चॅनलचं नाव पण चेंज होतंय. नाव चेंज होईल का नाही हे मला सेटिंगमध्ये जाऊन चेंज चेक करायला लागेल एकदा. पण हे मी का ठरवलं, पहिली गोष्ट की मी हा व्हिडिओ खूप टायमानंतर अपलोड करतोय. बरेच महिने झाले मी काही व्हिडिओ अपलोड नव्हते केले. इकडे तिकडे थोडे शॉर्ट्स केले असतील, पण मला वाटतं ऑलमोस्ट इयर असेल मी काही अपलोड नाही केलंय. त्याचं कारण पहिले मोबाईल खराब झालेला, त्याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्ड वगैरे होत नव्हते प्रॉपरली, म्हणून मी व्हिडिओ रेकॉर्ड नाही करता आला मला. दुसरं कारण म्हणजे जॉब आणि बाकीच्या गोष्टींमध्ये मी बिझी झालेलो आणि मी अर्बन sketching ला जायचो, लाईक बाहेर drawing करायला वगैरे, आणि तेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करायचो. आणि ते नंतर नंतर असं झालेलं की मी ते अर्बन sketching पण एन्जॉय नाही करत आहे आणि ते drawing पण चांगलं होत नाहीये त्यामुळे, आणि मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तो व्हिडिओ पण प्रॉपर रेकॉर्ड होत नाहीये, आणि त्यामुळे ते फ्रस्ट्रेटिंग झालेलं की ओके आता ते आउटपुट पण चांगला नाही आला लाईक drawing चा जे मेन आहे ते, आणि असं वाटत होतं की व्हिडिओ मेकिंग त्याच्यामध्ये मध्ये येत आहे. त्यामुळे मी ते पण बोललो की ते drawing अफेक्ट करायला लागलं, त्यामुळे मी बोललो की ओके की ह्याचा व्हिडिओ रेकॉर्ड न केलेला बरा, आणि त्यामुळे ऍटलीस्ट आपलं drawing ची प्रॅक्टिस होईल पहिली गोष्ट, कारण का व्हिडिओ एडिटिंगचा वगैरे टाइम वाचेल माझा. दुसरी गोष्ट की अर्बन sketching ला जातोय मी तर माझं अर्बन sketching पण प्रॉपर होईल बाहेर जातोय तर, आणि मला शांतपणे ड्रॉ करता येईल आणि drawing वरती फोकस करता येईल. त्याच्यानंतर असं झालं, तिसरा मुद्दा असा होता की तिसरं कारण असं होतं की मी व्हिडिओ अपलोड नाही केले कारण ज्या पद्धतीचे मी व्हिडिओ अपलोड करत होतो ते कुठेतरी खटकत होतं मला, की शेवटचे दोन व्हिडिओ नंतर मला ते खूप प्रकर्षाने जाणवलं की जे पण मी व्हिडिओ अपलोड करतोय ते बरोबर नाहीये. कारण का जे लास्ट दोन व्हिडिओ होते गावचे ते मराठीत होते, आणि जेव्हा मी ते रेकॉर्ड करत होतो तेव्हा मी हिंदीत रेकॉर्ड करत होतो ते, आणि हिंदीत रेकॉर्ड करता करता मला लक्षात आलं की ते जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये ती लँग्वेज आहे, जी हिंदी लँग्वेज आहे ती रिप्रेझेंट नाही करत आहे की मला काही जे काही बोलायचंय किंवा मला त्या जागेबद्दल काही वाटतं किंवा जे मी ड्रॉ करतो त्याच्याबद्दल काही बोलायचंय ते मला प्रॉपरली व्यक्त होता येत नाहीये. आणि मी प्रॉपरली जे व्हिडिओ आहे त्याच्यावरती मी कमेंट्री केली घरी येऊन, म्हणजे नंतर जेव्हा मी गावावर परत घरी आलो त्याच्यावरती मी कॉमेंट्री रेकॉर्ड केली आणि मला ते आवडलं आणि मला वाटलं की ओके हे अशा पद्धतीने मला व्यक्त व्हायचंय. आणि ते मोर लाईक मनोगत सारखं वाटत होतं की आपण म्हणजे आता ती खूप मोठी गोष्ट झाली, पण भटकंतीमध्ये कसं ते मिलिंद मिलिंद गुणाची बहुतेक, सॉरी जर का नाव चुकलं असेल माझं, की ते कसं की एकदम स्टॅटिक कॅमेरा असायचा, कॅमेरा शांत असायचा आणि एका जागी तुम्ही ते जी सिनरी असतात ती तुम्ही ऍब्झॉर्ब करू शकता, आणि ते खूप मला चांगलं वाटतं, ते बघायला पण चांगलं वाटतं आणि मला असं वाटलं की त्या फॉरवर्डमध्ये मी व्यक्त पण चांगला होऊ शकतो. तर मला मोर लाईक ते मनोगत सारखे व्हिडिओ बनवायचे जिकडे मला प्रॉपरली बोलता येईल शांतपणे, मला कसली घाई नाहीये किंवा मला कोणत्या गोष्ट माझी मिस झाली तर मी परत त्याच्यावरती नंतर कमेंट्री करू शकतो. आणि मला पाहिजे किंवा रादर दॅन ती जागा कशी आहे हे दाखवण्यापेक्षा की मी गेल्यावरती, मी त्या जागेवरती गेल्यावरती मला काय वाटलं ते मला सांगायला जास्त आवडेल. कारण का मी ट्रॅव्हलर ब्लॉगर नाहीये काही की हा हे इकडे हे हे इकडे हे, तुम्ही इकडे जाऊन हे एन्जॉय करू शकता. त्यापेक्षा की मी तिकडे गेल्यावरती की मी ती एक्सपिरियन्स कशी केली जागा, मी कसे अनुभव आले ते मला drawing मधनं व्यक्त व्हायचं आहे. तर मला वाटलं की जे आपलं भटकंती जो जो फॉर्मॅट होता की थोडासा मनोगत सारखं, थोडंसं व्हिडिओ रेकॉर्डिंग, त्याच्यावरती आपला ऑडिओचा ओव्हरलॅप असेल किंवा नंतर त्याच्यावरती आपण घरी एक नंतर एक आपण ऑडिओ रेकॉर्ड करू, ते मला मोर प्रॉपर फॉर्मॅट वाटला. जर का तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले तर हिंदीवाले स्पेशली, तर त्याच्यामध्ये मी कॅमेराशी ऍक्टिव्हली बोलत होतो मध्ये मध्ये आणि मग मी drawing करत होतो, ठीक आहे. पण ते कुठेतरी खटकत होतं, पण ते करणं पण गरजेचं होतं, कारण का ते एक अगेन आपल्या डोक्यातून निघून जाणं गरजेचं आहे. सॉरी. आणि तर असे वायफळ व्हिडिओ बनवण्यापेक्षा, म्हणजे आता मला ते वायफळ वाटतात आणि म्हणजे माझ्या व्हिडिओ बद्दल बोलतोय मी, की जे हिंदीमध्ये होते आणि ज्यांचा काही अर्थ लागत नव्हता, मोर लाईक मला असे व्हिडिओ बनवायला आवडतील की ज्याच्या मागे काहीतरी अर्थ आहे, असे उगाच बनवायचे म्हणून नाही बनवले. आणि मग हाच विचार करता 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 माझ्या लक्षात आलं की ओके, की आपल्याला फक्त व्हिडिओ बनवायची पद्धत चेंज करून चालणार नाही, की फक्त तेवढाच नाही करायचंय मला, की इव्हन तो मी माझं drawing कोणत्या पद्धतीने मांडतो किंवा मी माझ्या सब जो माझा सब्जेक्ट मॅटर आहे व्हिडिओचा किंवा drawing चा, त्याची मांडणी आणि बांधणी मला दोन्ही चेंज करायची आहे. मग मी बोललो की आपल्याला लोगो आणि हे चेंज करायला लागेल. तर मग मी शेवटी ह्या लोगोवरती आलो, INGSU म्हणून. तर INGSU काय आहे, इलस्ट्रेशन काय सुमित, जर का तुम्ही मराठीत लिहिलं तर त्याची पहिलं अक्षर आहे प्रत्येक वर्डचं, ते ई इलस्ट्रेशनचं ई आहे, गायचा ग आहे आणि सो आहे, तर ते जोडाक्षर आहे INGSU. आणि ते मला मोर कॅची पण वाटलं, सिम्पल पण आहे लोगो, फक्त नाव आहे. तर मी बोललो की हे मला जास्त आवडलं, तर म्हणून मी डिसाईड केलं की आपल्याला त्याचा लोगो चेंज करायला लागेल. आणि इकडे तेच डोंबिवली वगैरे ऍड केलंय, तर ते मोर लाईक मोर लाईक एक सिंगल मस्त वाटते बांधणी वगैरे, ते असं हे इकडनं बॉरो करून आणलं, हे इकडनं बॉरो करून आणलं असं वाटत नाही. तर की ओके की मला ह्या पद्धतीचे व्हिडिओ बनवायचे. आणि मोर लाईक जर का मी घरी आहे लाईक आणि मी घरचे व्हिडिओ बन घरी असे कॅमेराकडे बघून व्हिडिओ बनवतोय, तर मी वायफळ व्हिडिओ नाही बनवते, म्हणजे नाही बनवायचे मला, असं नाही की नाही बनवते, नाही बनवायचे मला, की मोर लाईक मी बोलतो की मी साहित्य काही वापरतो किंवा आता मी गेम इंडस्ट्रीमध्ये काम करतो इंडियामध्ये, तर जर का आपण त्याच्याबद्दल पण बोलू शकतो की ओके गेम इंडस्ट्रीमध्ये इंडियामध्ये काय चॅलेंजेस आहेत, युएस मध्ये वगैरे आपण बघतो की त्या त्याचे व्हिडिओ आहेत खूप, पण जेव्हा इंडियन इकॉनॉमी येते किंवा इंडियन इंडस्ट्री येते तेव्हा गोष्टी ड्रास्टिकली चेंज होतात. तर त्याच्याबद्दल मला बोलायला आवडेल की ओके. आणि मी तर परत मी बी कॉम पासून परत मी कॉन्सेप्ट art मध्ये आलो गेमिंग इंडस्ट्रीमध्ये, तर तो प्रवास कसा झाला माझा, किंवा ते करा करताना जर का कोणाला करायचं असेल तर काय अडथळे येतील किंवा कोणत्या गोष्टींची त्यांनी काळजी घेतली पाहिजे, तर आपण त्याच्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी बोलू शकतो जर का मला असे व्हिडिओ बनवायचे असतील तर. पण तर हाच एक स्मॉल अपडेट सारखा व्हिडिओ होता माझा, आणि म्हणूनच मी बोललो की हा व्हिडिओ पोस्ट करूया.